17 डिसेंबर 2024 रोजी विज्ञान ऑलिम्पियाड फाउंडेशन मार्फत घेण्यात आलेल्या इंटरनॅशनल हिंदी ऑलिम्पियाड परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झालाय. यामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या सहा विद्यार्थ्यांनी सुवर्णपदक पटकावून घवघवीत यश संपादित केलंय. यामध्ये इयत्ता चौथीतील आहाना बुटाला, हिबा खान, समर्थ खडपेकर, पाचवीतील श्रवण कासार, सहावीतील अवनी मराठे, सातवीतील आराध्य मेहता या विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्य सुवर्णपदक प्राप्त केलं आहे. विद्यार्थ्यांनी प्राप्त केलेल्या यशामुळे त्यांच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होतोय. वरील सर्व विद्यार्थ्यांना हिंदी विषय शिक्षकांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.